निव्वळ योजनेला महानगरपालिकेची निवडणूक आहे, उद्धव साहेबाला तिथं हरा हरवायचं आहे म्हणून पंच्याहत्तर पंच पंच्याहत्तर हजार कोटीची तरतूद केली. कांदा बिहारमध्ये स्वस्त गेला पाहिजे म्हणून इथं ट्रेनची व्यवस्था, महाराष्ट्रातून ट्रेन, गणेश निंबाळकरला माहीत, त्यांना सांगितलंय का इथून ट्रेन म्हणजे ट्रकनं नेला तर महागात भेटन बिहारमध्ये, तिथं कांद्यासाठी बोंबा होऊ नये म्हणून इथून ट्रेननं कांदा चाललाय. किती चालाकी आहे ही. इथं कांद्याला भाव नाही पण बिहारला कांदा स्वस्त भेटला पाहिजे, मतं व्यवस्थित आमच्याच पार्ट्यात पडले पाहिजे. फक्त मतासाठीच करता का रे तुम्ही सगळे? हे कसे नालायक आहे, म्हणजे लग्न करायचं पण फक्त हुंड्यासाठी, बाकी बायको कामाची नाही, अशी हे भाजपची औलाद आहे साली. म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण करणार तुम्ही. जे मोदीजी त्या यवतमाळच्या पहिल्या सभेमध्ये चहा पे चर्चावर मोदीजी जे बोलत होते ते काय बोलत होते माहित आहे का? जेव्हा पंतप्रधान व्हायच्या अगोदर त्यांनी आम्हाला कापूस उत्पादक शेतकऱ्याला शपथ दिली होती, तिथल्या एका सरपंचानं प्रश्न विचारला होता का आमच्या कापसाला भाव भेटत नाही मोदीजी. यवतमाळ सगळ्यात जास्त कापूस आणि सगळ्यात क्वालिटीचा कापूस यवतमाळचा शेतकरी पिकवतो. काय म्हटलं होतं मोदीनं? मोदीजीनं असं म्हटलं होतं का कापसाचा धागा, धाग्याचा कापड आणि कापडाचं गारमेंट आम्ही विदेशात पाठवू आणि माझ्या शेतकऱ्याला जहां कपास पैदा होता है वही हम कारखाना खडे कर देंगे. काय झालं हो? म्हणजे आमचा कापड विदेशात तर पाठवलाच नाही, ट्रम्पच्या एका कॉलवर विदेशातला पंचवीस लाख गाठी तुमच्या छाताळ्यावरून बसलेला आहे. अकरा टक्के आयात कर कमी करून. किती लबाड बोलायचंय.